नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 3 वाजायला आले संध्याकाळचे आणि आपण आलोय काजूमध्ये. तर आज संध्याकाळी kajuchi bhaji खाऊचो प्लॅन आहे. तर मध्ये मध्ये कुठे कुठे झालेत साधारण साधारण, पण शोधायला लागतील मला वाटतं. तर मध्ये कुठे कुठे झालेत का बघूया. तर कुठेतरी शोधून शोधून साधारण 15-20 भेटले ना तरी बस होतील मला वाटतं. तर इकडे तर दिसत नाहीत, ह्याच्यावरती एक झाला आहे, तो काढूयाच. कविता आहे सोबत, काढू ना.
तयार आहे ना, काढा.
पहिलाच काजू काढलाय, जुगाड बघा काय केलाय. पहिलाच काजू. आज काय पण झाला तरी kajuchi bhaji खाऊचीच आहे. साधारण 15 ते 20 तरी काजू काढूया. पहिली काढली आहे, अजून मध्ये कुठे ना कुठे शोधायला पाहिजे. हे बघा मस्तपैकी झालेत हे, 7-8 दिवसांनी चांगले होतील एकदम. एक एक शोधूया कुठे ना कुठे मध्ये मध्ये झालेला. हे पण कोवळे आहेत, कोवळे लय आहेत, कोवळे लय आहेत. दिसतात का कुठे? ह्या झाडावरती असतील बघ असले तर. त्या झाडावरती त्या दिवशी होते, फवारणी मारली ना त्या दिवशी होते. ह्याच्यावरती मध्ये मध्ये कुठे ना कुठे झाले तर.
हा वरती दिसतायत पण
चढूक लागत वरती वाटतं. गडका आणली नाही आपण, छोटी गडका आणायला पाहिजे होती आपल्याला.
तिथे हाय दिसला धरा पकडा.
हा ना, कवर चढतेस की काय?
हा पण नाही माहित,
झाड खाली आणू नकोस फक्त,
पण सगळी धूळ लागेल.
पण तुला समजणार तयार. अरे हे बघ इथे मस्त तयार आहे. थांबा मित्रांनो, झूम करून दाखवतो. हा बघा, हा एक दिसतो ह्या साईडचा देटका, तो जून आहे मस्तच.
चढू ना.
हा चढ तू, फक्त खाली येऊ नकोस. काजू खाली पण आणू नकोस आणि तू पण खाली येऊ नकोस.
मला एक दिसलाय.
फणस अजून तरी आहेत, पण चांगली साईज झाली साधारण. मला वाटतं हा टिकेल. हा बघा, हा आहे ना, हा टिकेलच टिकेल. इथला खराब झाला बघा, इथला काळा पडला, हा टिकेल कदाचित. तर आई बाबा मुंबईला गेलेत, त्याच्यामुळे कविता आणि मीच आहोत दोघं. तर दोघांना भाजी काय जास्त लागणार नाही.
मी काढतीये.
साधारण यावर्षी 9 तरी करूया काजूचं. काढ बघूया. चुकीची काजू काढलीस मग ओके, एकच नंबर.
नाही तयार आहे. कितीला माफीच नाही.
साधारण आहे कोवळच वाटतं, पण नाही, कडक आहे, कडक आहे.
नाही नाही कोवळा.
का मी दाखवतो तुला, तू घाई करू नकोस. हे बघ तुझ्या हाताजवळ एक आहे ना, तो एक ताट आहे.
हा हा
पुढचा पुढचा एकदम एंडिंगचा, एकदम एंडिंगचा एंड.
हा
हा एकदम तयार आहे तो. हा बघा, हा मस्त तयार आहे, चांगले तयार झालेत.
हा आता तुम्हाला दाखवते. याच्यात बघा,
ह्याच्यामध्ये दाखव दाखव, घड बघ कसला आहे.
हे बघा एक मिनिट.
घड दाखवतो तुम्हाला मित्रांनो, काजूचा घड. हा बघा, अजून तयार व्हायला साधारण 7-8 दिवस लागतील अजून, बरेच भेटतील मग. पण आज भाजी खायचीच म्हणजे खायचीच.
नाही आहे ना याच्यात.
मला एवढ्या लांबून दिसत नाही ग.
मी काढला तर पुन्हा बोलाल की कोवळा आहे म्हणून मी काढत नाही.
ते पण आहे. हा बघ इथे, हा बघ इथे चांगला एक नंबर आहे.
हा पण मला वाटतं तयारच आहे हो.
हे दोन भेटले ते मस्तच.
काढू काय?
हे बघा, ही काजूची कलमं आहेत, ही काजूची कलमं आहेत ना, तर ह्यांचं बोंड ना बोंडू किंवा बोंड म्हणतात, तर ते मोठं होत नाही एकदम, ते बारीकच असतं. हा कोवळा माल, हा 4 नंबर माल आहे सगळा. बघा 4 नंबर काजू अशी धरते घडाने पूर्ण. काजू छोटी असते पण घड धरतो. हा जुना आहे चांगला, म्हणजे भाजीला ओके आहे, डन आहे.
मी देऊ काय?
दाखव, टाक, उडवो, बघतोय. हां परफेक्ट आहे.
हा
हां दाखव दाखव दाखव. हा पण परफेक्ट. कीड लागली याला, कीटकनाशक मारून पण कीड लागली मित्रांनो.
हो, म्हणूनच काढला. एवढं वरती कीटकनाशक पोचलं नव्हतं ते.
होय काय असा झाला काय?
अजून एक काढू काय?
हे बघा घड देखो घड, काजू का घड.
हे घे, पण हा एवढा तयार नाही.
हा साधारण भाजीला चालतो, चांगला आहे. हा भाजीच्या लायकीचा आहे. टर होतो जरा, चीर झाला. हे सगळे आताशी धरतायत. कवळा माल आहे सब.
त्याच्यावरती आहे पण वर आहे तिकडे एकदम मस्त होते. ते आहेत ह्या फांदीला,
काय ते?
त्या फांदीला आहेत दोन.
हा त्याच्यावरती आहेत बरेच मध्ये मध्ये. मी चढतो, थांब, तू खाली उतर. हे काय आहे? हे काजू आहे की बंकस आहे? हे बघा, 4 नंबरचा विषय असा असतो. 4 नंबर काजू ही बेकार घड धरलेत, बेकार घड धरलेत, घळून पडेल पण एवढे घड धरले ते बघा.
चढताय ना?
दोन आहेत, दोन्ही कामाचे.
कोणता हा?
हा तो पकडला तो पण चांगला आहे. ए घेऊन येशील तो. 2-3 चांगले आहेत त्याला, 3 चांगले आहेत, 3.
तुम्हाला काजूची पडली की माझी पडली?
काजूची पडली आहे. हा तो पण चांगला आहे, मस्त. अजून हा तो पण घे, त्याच्यात त्या साईडचा पण घे.
हा
मोहर गेला नाकार की काय, तो पण घे. हा घे घे, भाजी खायची आहे ना, मग घे.
भाजी खायची आहे पण तुम्ही बोलतात काजू तुटते, मी तुटेन त्याचं काय?
हा टाक टाक. 4 काढले, 4 काढले. एक सापडला, दुसरा सापडला, तिसरा सापडला, चौथा पण सापडला. मस्तच आहे ते एकदम. वाव.
आता काय होणार?
कुठे आहेत?
आहे तर
कुठला नाही, कोवळे आहेत ते.
सगळे.
आता तसे धरलेत मग.
हा हा पण कोवळा.
हां हे काय आता तसे धरलेत.
हा हा
कोवळाच आहे, घे ना त्याला पाहिजे तर. भाजी खायची आहे ना मग घे.
तिकडे बघ, तिकडे पण आहे.
हे घे, साधारण आहे हलकासा. आणि मित्रांनो असा घड धरला ना की त्याचे वरचे देठ आहेत ना हे जाड नाही होत एकदम, ते लगेचच तयार होतात. देठ आहेत ना हे तयार आहे, देठ एकदम हे नाही होणार आणि वाढणार पण नाही काजू.
हे बघा इकडे तयार आहे.
ते ॲक्च्युली छोटे घड धरायला पाहिजे, म्हणजे काजू पण मोठे होते. 7 नंबर असते ना ते मध्ये मध्ये धरतात, विरळ धरतात, घड नाही धरत, पण काजू मोठी होते त्याची खूप.
ते बघा
हा एक नंबर आहे, हा भाजीसाठी एकदम जबरदस्त झाला. हे घे, किती झाले बघ जा, बस झाले का बघ. तरी बघा एवढे काजू काढले, मोज बघूया किती आहेत. टाक पिशवीत.
2 4 6 8 10 12 28 30 32 34.
ओके बस बस बस, एवढे खूपच होणार. मस्त, एकच नंबर.
बटाटा टाकायचा आहे ना
बटाटा नको टाकूया मग, जास्त गर झाले तर.
मग.
फक्त kajuchi bhaji. तर 30च्या वरतीच काजू काढले, दोघांना खूप होतील आणि चांगले आहेत एकदम, पण असे कोवळे नाहीत. भाजीला एक नंबर. ते तुम्हाला कापून दाखवेनच मी. तर अजून साधारण 10-15 दिवसांनी मस्त होतील काजू, म्हणजे साधारण भाजी परत एकदा खाऊक होईल मला वाटतं 10-15 दिवसानंतर. तर आता घरी जायचं आहे आणि काजू कापायचे आहेत. आणि मार्केटमध्ये तुम्हाला काजू भेटतात ना पूर्ण आता ओले अख्खेगर असतात, ते अख्खेगर काढायला जरा मेहनत जास्त लागते. तर इकडे बघताय हे आपण आणलेले काजू आणि ते आता माकाच कापू हवेत. कविता काय कापणार नाही कारण तिचे हात काळे होतात. <laughs> काजूचा डिंक एवढा खतरनाक असतो ना, तर जिथे जिथे लागेल ना जखम होणारच होणार. आणि हाताला लागलं ना इकडे तर इकडे फक्त चामडी जाते, काळे काळे होतात आणि चामडी जाते वरती वरती बारीक बारीक. आणि बाजूला जर कुठे लागला ना स्किनला तर जखम होणार, सकाळी असा फोड येणार भाजलेला सारखा. त्याच्यामुळे एकदम सावकाश चिरायची आरामात. हो बाबा नाही बघा, ये तू बस जा साईडला जा. हा आणि आमचा इकडे तयार आहे, कापतानाच कळतोय. हे बघा एकच नंबर गर आहे आतमध्ये. आता चिरूया पटापट आणि गर नंतर काढूया सुरीच्या टोकाने.
नंतर कर.
नंतर तो बघ कोण बसलो दाखव लांब.
नंतर पण
यो इकडे लांबच बसलो हा, ते का म्हटले डिंक उडत लांबच बस. हे डिंक लागल खुळ्या, चल पळ तू. आणि बाबा काजू आहे ती काजू, मग खा नंतर. चांगले आहेत रे, एकदम मस्त आले ना.
आता खाऊ बस.
ए सेफ्टीला लागेल तुझ्या.
हा, त्याचे सेफ्टी लय खाता.
पटापट चिरतो आणि गर काढून एकदा दिले ना मग माझं काम संपलं. मग कविता बघून घेईल. तेल लावायला पाहिजे होतंय अगोदर, आता घाईत आपण घेतलंय काम तर आता कापूया सरळ सरळ. तर ह्या बघा काजू सगळ्या चिरून घेतल्यात, सुरी घेतली, बघूया आता. हे बघा एकदम असे चांगला गर येतोय, एकदम असे तराटजून नाही झालेत, अजून 10 एक दिवसांनी होतील, पण चांगले आहेत. भाजी तर एक नंबरच होईल. सुरीने काढायचे. कोवळे काजू असले ना तर साल लगेच येते, आणि जर जून असतील ना तर साल येत नाही लगेच ओल्या काजूची, मग ते शिजवले ना लगेच येतात. तर इकडे बघता हे बघा गर काढून झालेत, थोडेसे कोवळेच आहेत पण ओके आहेत. तर असे कापले ना काजू, चिरले ना असे की डिंक लागतो त्याला, तर थोडेसे शिजवायचे म्हणजे बॉईल करायचे हलकेसे, मग डिंक निघून जातो आणि पाणी काढून टाकायचं ते. तर थोडंसं गॅसवर ठेवलं आहे, डिंक काढूया, नंतर भाजी बनवूया. तर इकडे बघताय गर स्वच्छ एकदम धुवून घेतलेत बॉईल करून, म्हणजे डिंक त्याचा निघून गेलाय. इकडे वाटण आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, रेग्युलरवाले मसाले, आलं लसूण पेस्ट, हे टाकलं तेल, लसूण, हा कांदा, टोमॅटो, ही आलं लसूण पेस्ट.
हळद, मिरची पावडर, हा चिकन मसाला थोडासा आणि हा गरम मसाला. हे वाटण, हे काजू आणि काजूमध्ये थोडासा बटाटा पण टाकलाय. हे मीठ, ही कोथिंबीर. ओके, तर आता काजू शिजू देत. तर थोडेसे शिजवलेलेच आहेत, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. मस्तपैकी अशी पातळ kajuchi bhaji रेडी होणार. तर ही बघा फायनली आपली kajuchi bhaji रेडी, एकच नंबर. तू सुरुवात कर आणि बघ kajuchi bhaji कशी बनवली ती.
मीच बनवली आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघा.
ही बघा लिवी आली आणि जेवायला घेतलं ना की हा लगेचच बसतो येऊन, पुढ्यातच येऊन बसतो डायरेक्ट. मित्रांनो, या वर्षीचे पहिलेच काजू आहेत, गरम आहे खूप. आणि चपाती गरम आहे गरम. काजू एकदम प्रॉपर शिजतो ना तेव्हा त्याची टेस्ट खूप भारी येते. हे बघा असे काजू शिजायला पाहिजे. आणि सुके काजू आपल्याला केव्हा पण भेटतात 12 महिने, पण ओल्या काजूचा सीझन साधारण 2 ते 3 महिने, मेपर्यंत असतात कुठे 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 शोधून शोधून आणलात तर, नाहीतर मग फेब्रुवारीला स्टार्टिंग होते, मार्च एप्रिल बस.
मस्त झाले एकदम.
तर हे बबन्या कुठे गेले शोधूया थांबा. ॲक्च्युली यांना आत टाकायला पाहिजे होतं अगोदरच. ए लिवी इधर ए लिवी चल घरात चल. ह्यांना खाणं घातलं ना संध्याकाळी मग हे गायब होतात, मग इकडे बाहेर येऊन बसतात, आणि नाही घातलं ना मग बरोबर बसतात. आता बघा कसे पळत जातील घरात. <laughs> अजून जोरात आवाज काढ, हनीने ऐकला नाही. याला जबरदस्तीने हात आणलाय ना, राडा करतोय, खेळतोय. ए तर आता झोपायचा टायमिंग झाला ना की ह्याची मस्ती चालू होते. ए बाबन्या, काय खोळ्या, काय हे बघा, एवढा धावला ना दम लागला. तो बघा आता डोकं खाजवायला सांगेल.
काय करू? बस
आता हात काढ, हात काढ आता.
बस काय?
तो बघ.
काय बस झालं ना? किती?
बस झालं, बस झालं. ये इकडे, इकडे ये, इकडे मी खाजवतो, ये मी खाजवतो. कुठे कुठे खाजवू सांग. जा आता.
काय करू?
चला ये आणि गुड नाईट, बाय बाय. ये इकडे, ये ये मी खाजवतो, ये ये. 10:30 झालेत, गाव एकदम सामसूम झालाय. मधल्या मधल्या घरांची फक्त लाईट चालू आहे, मोजक्याच घरांची लाईट चालू असते. बाकी एकदम साधारण 8:30 झाले ना की गाव एकदम सामसूम होतो. गावाकडची माणसांना लवकर झोपतात. अगोदर तर खूप लवकर झोपायची, आता तरी TV वगैरे मोबाईल वगैरे चालवत असतात, कोण नाही कोण, त्याच्यामुळे असतात थोडीफार जागी. हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. आता व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.